हे गाईज, कशात तुम्ही सर्व? आहे हो भावांना, तुम्ही सर्व चांगले असणार. नमस्कार आहे भावांना, आतिश कोहलीच्या चॅनलला. गाईज, आपण चाललो आता वरेडी कोलीवाड्यात. तिकडनं आपला एक छोटासा बोटला आहे, त्यामध्ये बसून आपण जाणार आज खास मावरा पकडायला. कारण तुम्हाला मी दाखवतो आज कोल्यांची लाईफ का असते, कसं आम्ही जातो मच्छी पकडतो. चला आपण तिकडेच भेटूया आता, वरेडी कोलीवाड्यात जाऊया. मंगेश कोहली नाकवाने आपल्याला बोलवलंय खास व्हिडिओ शूट करण्यासाठी, आपण तिकडेच जाऊया. चला जाऊ. गाईज, फायनली आपण आलो वरेडी बंदरावर आणि इकडनं आपण जाणार आता. हे दोन ब्रदर्स आपण सोडायला आलेला, आता चालले भाई लोक आणि आम्ही इथनं चाललो. मंगेश दादा आपले नाकवा, आपण त्यांच्यासोबत चाललो तिकडे. बाबा आपण नक्कीच अगोदरच्या जो आपण वेताळ देवाशी गेलेले, जे बाबा बोट चालवत होते तेच बाबा आहेत आज बोटीवर, त्यांच्यासोबत चाललो आपण आता मच्छी पकडायला. आणि ही आपली बारकी बोट, आता इथनं आपण जाऊ त्या बोटीमध्ये. गाईज, फायनली आपण रेडी झालं, आता इकडनं बसलोय, छोटी ही बोट. हे ब्रदर्स,
मच्छीला लायला.
आम्ही इकडनं निघला, आपले मंगेश दादा नाकवा भेटलेत. आणि दादा, आज आपण काय मच्छी पकडणार?
आज आपण कोळंबी आणि मांदेर पकडणार.
म्हणजे कोलबे आणि मांदील पकडणार. ही आपली डोल आहे आणि ही डोल लावणार आम्ही. किती वाजेमध्ये आपली डोल लागेल?
जवळ रात्रीची 12 वाजता लागेल.
रात्री 12 वाजता डोल लागेल. आणि हा मंगेश दादाचा मुलगा आणि आपले ते बाबा होडी चालवतात तिकडे बोट आपली. नक्कीच बाबांना आपल्या अगोदरच्या ब्लॉगला बघितलं असणार. आपण जाऊ आता थोड्या वेळाने, ही बोट आपली लागणार आणि इथनं आपण सुटलो आता.
ना असं नाही.
बघा, फायनली सुटली बोट. आवडायचं का नाही इकडे बर्फ वगैरे इकडे ठेवतो आपण, मच्छी पण याच्यातच ठेवतो खाणार.
हा, मच्छी पण आहे.
वागत्या ठेवलं सुखात बारक्याने आपले. गाईज, फायनली खरंच खूप भारी वाटतं, कारण एक्झॅक्टली आपण कोळी आहोत, आपल्याला प्राऊड वाटतं, आपण समुद्रात असतोच. आणि खूप दिवसांनी आपली इच्छा होती की आपण बोटीने जाऊ मच्छी पकडायला. आपण गावात दररोजच्या पकडतो मावरा आणि आज चाललं फायनली मंगेश दादाच्या सोबत मच्छी पकडायला समुद्रामध्ये. चला आपण तिकडेच जाऊ आणि भेटूया. गाईज, खूप भारा नजारा चालू इकडनं बोर्ड आता. गाईज, बघा हा आपला छोटासा कोळी हिरो, म्हणजे आपल्या बारक्या चकऱ्या घेतोय, छोटे छोटे फाटे आणि आपले डोली. गाईज, लाईट वगैरे पेटले आपल्या इकडनं आणि आता 8 वाजलेत. आपला बारका बघा इकडे बसलाय गौरव बेटा. आणि खूप भारी सीन, काय लोकेशन वाटतोय, एक नंबर. आणि खूप म्हणजे खूप भारी वाटतंय. सगळीकडे समुद्र आणि समुद्राच्या मध्ये मध्ये असलेलं आपण चाललो आपली बोट घेऊन Fishing ला. गाईज, फायनली आपण आलो आपल्या लोकेशनवर. म्हणजे हा बघा मधीत पाण्याच्या चार साईडला पाणी आणि हा आपला सिग्नल कसा भेटतोय बघा. म्हणजे विचार पण नाही कोण करणार की असं म्हणजे पाण्याचे एक गुण म्हणजे सिग्नल वाईज कसा रेड, या सिग्नलवर आपण पोहोचलो. आणि हे आपल्या इकडनं आपण आता बोट लावू.
याला आपण
गाईज, बघा आपण कसं बोटीत जेवण बनवतो, आता तुम्हाला दिसेलच. बाबा आपले रांदे आहेत आणि नाको पण आपले बाबाच आहेत. अगोदरच्या मग व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्ही बाबांना बघितलं असणार आपल्या त्या जी आपण गेलेलो खंदिरेला, तेव्हा बाबांनी आपल्याला सर्व सांगितलेलं ते लोकेशन वगैरे कसे जातात.
खंदेरी.
आणि आता पण आपण जिथं सिग्नल आहे तिथं आता बाबा आपल्याला घेऊन आलेत. हे बघा आता ते राईस काढतात जेवण्यासाठी. खूप डेंजर लाईफ असतो बाबा आमची कॉलेजची. हे बघ इकडे आपली मच्छी आता कापते दादा.
अरे फलाची संपवतो ये.
गाईज, फायनली बसलो आपण जेवायला आता बोटीमध्ये. आणि हे अशी आमची पद्धत असते इकडे जेवायची बोटीत. बघा, कोलवी वगैरे आहे जेवायला आपला. तुम्ही या सर्व जेवायला. <laughs> मी बसलोय. गौरव भाई, मंगेश दादा, बाबा आपले, या सर्व जेवायला. हा असा आपला जेवण असतो बोटीमधला. इकडेच बनवायचं आणि इकडेच खायचं, इकडेच. गाईज, आपण घेतलं आता जाळं टाकायला. रात्रीचे वाजलेत 11:30 आणि पाणी आपला सामान झालाय आणि आपण आता डोल टाकतोय. गाईज, फायनली आपले लागले डोल इकडनं आणि आपण आता डायरेक्ट 3 वाजता काढू. 4 भांडे झाले आपल्या, आता आपण डोल सोडतो इकडनं. हे आपले मंगेश दादा नाकवा आणि आपले बाबा. पापलेटचा एक पीस पडला. इरी ने पोच गरपाल शेंगाट कोलंबी ठोंबी शिंगाली मिक्स
पपलेट.
पापलेट.
आता कसा वारा वाढलाय बघ, मच्छर विच्छर गेले आता, लगेच कमी होते.
कंटाळा नाही.
शिवर आले.
गाईच कोलंबी, पापलेट, चिंबोरी वगैरे,
मूर्ती.
मुर्दी. पापलेटचा मस्त पीस पडला एक.
रे गौरव, गौरव, ओय, उठ.
मेंगली कोलंबी. आपले मंगेश नाकवा. हा दादा, काय बोलू शकता आज? आता
आज काय आता बर्फ मारताय, मच्छी मारते, नंतर बोलू.
हा आता बर्फ मारतात, म्हणजे हा एक कॉलम रचलेत मावळ्यासाठी असतात. आपली छोटी बोट आहे, आपण आता मावळा बर्फात ठेवू. कोलंबी बघा, कोलंबी. या सर्वजण कोलंबी खायला. आताच्या ओलीचा मावरा.
पुढे
सकाळचे वाजले 9:30 आणि बघा सर्व समुद्राच्या मध्ये सर्वजण सगळे चारोच्या पाणी आणि आम्ही बघा बोटीमध्ये जस्ट आपण ओल घेतली आणि आपल्या ओलीला खास आपण कोलंबीसाठी आलो आणि कोलंबीच पडली. बबलू बाबा आपला कोलंबी निवडते. मंगेश नाकवा आणि आपला बाबा कोलंबी निवडायला. शेंगाट बघा, शेंगाट. काय
कोणी
ते रास नको बोलू तशी. हा बाबा, थांब.
बोल घेतल्या ही अशी डोल वाढायला लागते.
एका दिवस
जे बोलतात ना घाम लिखते, हे खरं हो आपला कोल्ह्यांचा घाम डोली वाढणं.
जागा राव, तुला समुद्रात आहे परत.
वन साइड कोलबी.
ठीक आहे.
गाईच फायनल निघलो आपण इकडनं करंजावरून. आता मावरा पकडायला. गाईज खरंच खूप डेंजरस सीन असतं आणि रात्री तर आपल्याला जास्त शूट करायला भेटलं ना. आणि आता आपण नक्कीच तुम्हाला दाखवणार आपण कशी डोल लावतो आणि मच्छी पकडतो. आपण डोल लावलेले आहे आणि आपण आता चाललो, आपण करंजाला आलेलो आपला बर्फ भरायला. ती पण व्हिडिओ मी काढली नाही कारण माझा मोबाईल स्विच ऑफ झालेला. खूप म्हणजे खूप मजा पण येतोय. एरिया बघ तोडतोय.
Hi guys.
आपला मंगेश नागवा कोहली आपल्या दादाच आम्हाला घेऊन आले आज मावऱ्याला खास. मग आपलं आता किती वाजता आपण डोल काढणार?
डोल आता आपण 8 वाजता ओल घेणार, पहिले 9 वाजता डोल मारतो.
म्हणजे पहिले आम्ही 8 वाजता वल घेणार, नंतर डोल काढणार. खूप सारे आम्हाला कोलंबी, आम्ही खास आलेलो आज कोलंबीसाठी आणि खूप सारी कोलंबी भेटले. या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच दिसणारच. आम्ही लावली जाताना 5 वाजेपर्यंत आम्ही डोल लावली आणि 3 तासानंतर डोल काढू. 3 ते 4 तास लागतात आम्हाला डोल काढायला. 3 तासानंतर काढू ना आता नक्कीच. नंतर लास्टला तुम्हाला दाखवतो किती मच्छी भेटली ती. आणि आपला हा एरिया बघा, पूर्ण हा समुद्र आणि आम्ही आपली बोटच आहे, कोणच नाही चारी साईडला, समुद्राच्या मध्येच आहोत आम्ही सगळीच. बघा आता वाजलेत 8 आणि आपण वल घेतो आता, कारण डोल आम्ही अगोदर लावून गेलेलो, आपला मोबाईल स्विच ऑफ झालेला, त्यामुळे जास्त काढले नाही व्हिडिओ. आता तुम्हाला सर्व कॅचअप भेटेल, बघायला सर्व भेटेल.
आहे बऱ्यापैकी आहे.
बघा गाईज, नुसतं आपल्याला आता कोलब्या, शिंगाली आणि कोलब्या दिसतात. बघा नुसत्या कोलब्या, तुंबी
नांदेड.
आणि मांदेली, कोलंबी.
कोलबी, शिंगालिया, मांदेल.
गाईज हे आपल्या एक केबिन आणि या केबिन मध्ये आम्ही आता जेवायला बसलोय. ही आपली मच्छी, इकडे आपला गौरव भाऊ आणि आपले दादा मंगेश दादा आणि इकडे आपले नागवा बाबा आपले जेवायला बसलो आम्ही जेवायला आहे.
जेवायला आहे, जेवायला आहे.
आणि ही वेगळीच मजा असते जेवणाची. आपला कुक आणि रांद्याचं जेवण म्हणजे खरंच एक नंबर जेवण लागते. आता तुम्ही नक्कीच मी घेतो मच्छी जेवायला, तुम्ही पण या खायला. हे बघा इकडे ऑनलाईन मॅच बघता लाईव्ह. हे आपल्या गोदऱ्या बोट आपली थांबवले एक ठिकाणी आणि डोल लावले, आपण काढू थोड्या वेळात. गाईज या सर्व जेवायला.
देश भर में लोग जीत रहे हैं गूगल पिक्सल 7a। अब आपकी बारी, खरीदिए।
आताच शेंगट. म्हणजे आपण इकडं आलो ना, हे आपले निशाण आहे रेड कलरचा. त्या निशाणावर आम्हाला रात्री आपला एरिया समजून येतोय. बघा अशी लेझर भेटतोय. ती कंटिन्यू 24 तास म्हणजे नाईटलाच चालू होते. ती बॅटरी आहे, वॉटरप्रूफ आहे, पण ती नाईटलाच चालू होते. या निशाणावर आपण आपली बोटला इथपर्यंत घेऊन येतो. बाकी हे थर्मास वगैरे दिसत नाही, हे क्लोजला येऊ तेव्हाच दिसतो, असं नाही दिसणार. काय बोलता याला?
गोरटी.
चोरटी बोलतात हो समुद्राला. म्हणजे मीच असा अजब झालो की पहिला पाणी सरळ चालते, नंतर डबल मागे चालते. 5 तास सरळ ना 5 तास माग, 6 तास ना, 6 तास सरळ समुद्राचं पाणी आणि 6 तास माग. पहिल्यांदा ऐकलं असणार, मी तर पहिल्यांदा आलोय तेव्हा मला माहिती. आणि आपण आता डोली काढल्यात कारण पाणी होता आता सरळ होता, आता पुढच्या 6 तासांनी उलटा होईल. डबल डोली आम्ही लावू. 11:15 वाजता डोल लावू. आपले 10 वाजले, डोल काढून झाले आपले 2. 11:15 वाजता डोल लागतील डबल. आणि हे फक्त एक वलीला आपले एवढा शेंगट पडला. आपण वल घेतलेले अगोदर, डबल ती होती ना, त्याच्यात एवढा शेंगट असतो. गाईज बघा आता पण आपली ही कोलंबी,
कचरी कोलंबी, कचरी कोलंबी.
कचरी कोलंबी आणि कोलंबी सगळे आपण इकडे एक साईडला घाण काढले. बोंबील आणि मिक्स मावरा. मी हाय कोली सोरीला डोली ना मुंबईचे किनारी, मारतीन जोली आंदोलन डोली न चल जाऊ बाजारी.
मी आहे कोली सोडीला डोली न मुंबईचे किनारे, मातीने जोली आंधळ्याने डोली न चल जाऊ बाजारे. गाईज, फायनली निघालो आपण इकडनं आता घरी जायला. खूप भारी वाटतंय, म्हणजे मजा आली जाम. जर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्या चॅनलचं नाव आतिश कोहली.